प्रकाशा सिंहस्थ पर्वणीची तारीख जाहीर, पंधरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पासून होणार प्रारंभ. प्रकाशा, दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या प्रकाशा, जिल्हा नंदुरबार येथील प्रतिष्ठित सिंहस्थ पर्वणी कुंभमेळा पंधरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तब्बल तेरा महिने चालणाऱ्या या महासोहळ्याच्या ध्वजाचे अवतरण चौदा ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस रोजी होईल. सिंहस्थ मानकरी परिवाराने नुकत्याच घेतलेल्या बैठकीत ही माहिती दिली. प्रकाशा हे तीर्थक्षेत्र दर बारा वर्षांनी होणाऱ्या सिंहस्थ पर्वणीसाठी ओळखले जाते. ही एक मोठी धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, ज्यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या या पर्वणीची सुरुवात बुधवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता होईल. मुख्य कार्यक्रम पंधरा ते सप्टेंबर सतरा असे तीन दिवस चालणार आहे. यावर्षीच्या सिंहस्थ पर्वणीचे मानकरी म्हणून उद्धव शिवराम पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ मोतनबेन उद्धव पाटील यांची निवड झाली आहे. या महत्त्वाच्या घोषणेपूर्वी मानकरी उद्धव पाटील यांच्या निवासस्थानी गढी परिवाराची एक विशेष बैठक पार पडली. या बैठकीत सिंहस्थ पर्वणीच्या आयोजनावर आणि तारखांवर शिक्कामोर्तब करण्यात आले. सिंहस्थ ध्वजारोहणानंतर हा उत्सव तब्बल तेरा महिने चालणार असून चौदा ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस रोजी ध्वज उतरवला जाईल. त्यावेळी देखील चौदा आणि ऑक्टोबर पंधरा असे दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. या बैठकीला ग्रामोपाध्याय अमोघ भट, ग्राम जोशी सचिन श्रीकांत जोशी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, विकासो अध्यक्ष दिलीप ज्ञानदेव पाटील, पंढरीनाथ पुनाजी पाटील, प्रल्हाद पाटील, दुर्गेश पाटील, सुधीर पाटील यांच्यासह गढी परिवारातील अनेक सदस्य उपस्थित होते. प्रकाशा येथील सिंहस्थ पर्वणीला एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. या तेरा महिन्यांच्या कालावधीत सुमारे पाच लाख भाविक येथे दर्शनासाठी आणि पवित्र स्नानासाठी येतील असा अंदाज आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. प्रशासनाकडूनही या मोठ्या सोहळ्यासाठी जय्यत तयारी केली जाते. E मराठी न्यूज, नरेंद्र गुरव, प्रकाशा.
प्रकाशा हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. यावर्षी सिंहस्थ पर्वणी पंधरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस म्हणजे पुढच्या वर्षापासून ध्वजारोहणला सुरुवात होईल आणि तो पर्वकाळ तेरा महिने चालू राहणार आहे. या संदर्भात नुकतीच मानकरींच्या घरी बैठक घेण्यात आली आहे. त्यावेळी मानकरी, सिंहस्थ पर्वणीचे सगळे संचालक मंडळ, विश्वस्त आणि पुरोहित सगळे उपस्थित होते. आणि आता ट्रस्टीमार्फत गौतमेश्वर मंदिराचं काम सुरू झालेलं आहे. तरी शासनाने सिंहस्थ पर्वणीच्या निधीसाठी काहीतरी तरतूद करावी अशी अपेक्षा अ, प्रकाशा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.